राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
बेडकिहाळसह परिसरातील भोज, शमनेवाडी, सदलगा, चांद, शिरदवाड आणि कारदगा हा परिसर पूर्वीपासूनच धार्मिक मनोभावनेनं एकमेकांशी सहकार्याच्या भावनेतून कार्यरत असून या भागातील समृद्ध शेतीमुळे एकंदरीत सर्वसामान्यांची आर्थिक प्रगती होत असून त्यासाठी सौहार्द सहकारी संघ संस्थेचे कार्य महत्त्वपूर्ण ठरत आहे. तेव्हा संस्था आपल्या गरजेच्या काळात मदत आणि सहकार्य करते, म्हणून आपण आपल्या संस्थेच्या प्रगतीसाठी सदैव कार्यरत राहावे, असे अभिर्वचनपर बोलताना परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी सिद्ध संस्थान मठ नांदणी हे म्हणाले. बेडकिहाळ येथील शांतीनगर सर्कल परिसरातील शास्त्री कॉम्प्लेक्स येथे सोमवार तारीख आठ रोजी तपोभूमी प्रणेते आचार्य एकशे आठ प्रज्ञासागर महाराज यांच्या आशीर्वादाने दोन हजार बावीसमध्ये भोज येथे प्रारंभ करण्यात आलेल्या श्री प्रज्ञा क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या प्रथम शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी स्वामीजी उद्घाटक म्हणून बोलत होते. सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी स्वामीजींचे आगमन झाले आणि नंतर स्वामीजी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कलश आणि फोटो प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. तर स्वामीजींच्या हस्ते फीत कापून संघाचे उद्घाटन करण्यात आले. स्वामीजींच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ठेवीदारांना ठेव पावती वितरण करण्यात आली. पादपूजा झाल्यानंतर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदगौडा पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. आचार्य श्री एकशे आठ प्रज्ञासागर महाराज यांच्या आशीर्वादाने चालू करण्यात आलेल्या या संस्थेच्या वाटचालीविषयी सांगितले. संस्थेच्या वतीनं स्वामीजींच्यासह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयकुमार खोत, पसगौडा पाटील, विरसे वादल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, दत्तसाखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, नाभिराज खोत, शिवनेरी सौहार्द संस्थेचे संस्थापक R G Domane, P K P S उपाध्यक्ष मलगौडा पाटील, संचालक अशोक आर्गे, डॉक्टर विपुल सदलगे, तात्यासाहेब चौगले, शंकर पाटील, अण्णा पाटील यांच्यासह रायगौडा पाटील, सहदेव नाईक, सातगौडा पाटील, शशिकांत नरदगे, अजित माळी, सुनील उतुरे, बाबासाहेब पाटील यांच्यासह बेडकिहाळ शाखेचे अध्यक्ष अमित खोत, संचालक भरत पाटील, संजय धनाप्पगोळ, डॉक्टर वीरकुमार उत्तुरे, डॉक्टर अविनाश पाटील, बकुल खोत, जितेंद्र पाटील, रवींद्र चव्हाण, संतोष पाटील, अभिजित पाटील यांच्यासह बेडकिहाळ, भोज, शमणेवाडी, चांद शिरदवाड, बोरगाव तसेच शांतीनगर परिसरातील संघ संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आभार अमित खोत यांनी मानले.
ಶ್ರೀ ಪ್ರಜ್ಞಾ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೌಹಾರ್ದ ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ಲಿಮಿಟೆಡ್ ಭೋಜ ಇವರಿಂದ ಎರಡು ಎರಡೂವರೆ ವರ್ಷ ಮುಂಚೆ ಭೋಜದಲ್ಲಿ ನನ್ನ ಈ ಸಂಸ್ಥಾ ಓಪನಿಂಗ್ ಆಗಿ ಸುಮಾರು ಒಂಬತ್ತು ಕೋಟಿ ತನಕ ಈ ಸಂಸ್ಥಾವನ್ನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದಿದೆ. ಮತ್ತು ಬಡವರಿಗೆ ಸಹಾಯ ನೀಡುವಂತ ಇದು ಸಂಸ್ಥಾ, ಸಾಲಗಾರರಿಗೆ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಸಾಲ ಕೊಟ್ಟ ಅವರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡುವಂತ ಒಂದು ಸಂಸ್ಥಾ. ಇದರಿಂದ ಈ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ಎಲ್ಲರದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ, ಈ ಸಂಸ್ಥೆದು ಕೂಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ. ಮತ್ತು ಅದ್ಗೊಂಡ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೂ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಅಂತ ಇದ್ದಂತ ಎಲ್ಲ ಶ್ರಾವಕರಿಗೂ ತುಂಬಾ ಆಶೀರ್ವಾದ ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
ಸೌಹಾರ್ದ ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ನಿಯಮಿತ ಭೋಜ್ ಇದರ ಮೊದಲ ಶಾಖೆಯನ್ನು ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಉದ್ಘಾಟಿಸಲಿಕ್ಕೆ ಹಾಗೂ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನು ವಹಿಸಿದ ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರೀ ಜಿನಸೇನ ಭಟ್ಟಾರಕ ಪಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರನ್ನು ನಮ್ಮ ಸಂಘ ಹಾಗೂ ಸಮಸ್ತ ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ಭೋಜ್ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ವತಿಯಿಂದ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸಿ, ಅವರು ಈ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದು ಶೋಭೆ ತಂದಿರುವುದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ಗ್ರಾಮದ ಹಿರಿಯರು, ನಮ್ಮ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು ಆದ ಪಾಸ್ವಾನ್ ಕಾಕಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸುತ್ತಾರೆ, ಅವರಿಗೂ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಶಮ್ನೇವಾಡಿ ಗ್ರಾಮದ ಹಿರಿಯರು ಜಯಕುಮಾರ್ ಮಾಮ ಅವರು ಆಗಮಿಸಿರುತ್ತಾರೆ, ಅವರಿಗೂ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ದತ್ತ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಯ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ನಮ್ಮ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು ಇಂದ್ರಜಿತಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಆಗಮಿಸಿರುತ್ತಾರೆ, ಅವರಿಗೂ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ವೀರ ಸೇವಾದಳ ಮಧ್ಯವರ್ತಿ ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಬಾಳಸಾಬ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರಿಗೂ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ, ನಮ್ಮ ಗ್ರಾಮದ ಮಂಡಳ ಪಂಚಾಯತ್ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಸದಲ್ಗ ಅರ್ಬನ್ ಬ್ಯಾಂಕಿನ ನಿರ್ದೇಶಕರು ಆದ ರಜನಿಕಾಂತ್ ಚೌಗ್ಲೆ, ನಮ್ಮ ಶಾಂತಿಸಾಗರಂ ತೀರ್ಥ ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ರಮಿತ್ ಸದಲ್ಗೆ, ನಮ್ಮ ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ಗ್ರಾಮ.
S B न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.